हिंगोलीत मूळ आदिवासी समाजाचा विभागीय Ulgulan Morcha सहा जुलै दोन हजार सतराला सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाने बोगस लोकांनी आदिवासींची बळकावलेली बारा हजार पाचशे अधिसंख्य पदे विशेष मोहिमेद्वारे तात्काळ भरावीत, तसेच अनुशेषाची पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे तात्काळ भरावीत. एक जुलै दोन हजार सोळा रोजी औरंगाबाद महसूल विभागात नाम साधर्म्याचा फायदा घेऊन अजमातीची बोगस जात प्रमाणपत्रे पडताळणी समितीचे बनावट वैधता प्रमाणपत्रे प्राप्त करणे इत्यादींची सखोल तपासणी करण्यासाठी गठीत केलेल्या विशेष तपासणी समिती एस I टीचा अहवालच्या शिफारशी तात्काळ लागू करण्यात याव्यात. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टीच्या संवर्गातील आरक्षणामध्ये अंतर्गत वर्गवारी करून आरक्षणाचा प्राधान्यक्रम ठरविणे, S C S T creamy layer लागू करणे या निर्णयाची पुन्हा निर्णय याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केंद्र शासनाने करावी व या निर्णयाची महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी करू नये. शासकीय सेवेतील पदभरतीमध्ये अनुसूचित जमातीतील एस टी संवर्गाच्या कोट्यातून निवड झालेल्या कर्मचाऱ्यांना जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करावे. जात वैधता नसेल तर नियुक्ती देऊ नये. अनुसूचित जमातीच्या एस टी संवर्गाच्या पदांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पदोन्नती व आरक्षण पूर्ववत सुरू करावे. अनुसूचित जमाती जात पडताळणी समिती कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. ते कार्यालय कळमनुरी किनवट येथे स्थलांतरित करावे. हिंगोली जिल्ह्यातील डोंगरी विभाग विकास कार्यक्रमातील आदिवासी सर्व गाव डोंगर दऱ्यातील आहेत. डोंगरी विभाग विकासच्या यादीचे सर्व निकष पूर्ण करत असून सुद्धा जाणून बुजून डोंगरी विकास विभागात नाहीत, त्यांच्यावर अन्याय केला आहे. डोंगरीचे सर्वेक्षण करून तात्काळ आदिवासींची सर्वच गावे समाविष्ट करावी. या मागण्यांना घेऊन दिनांक पाच सप्टेंबर रोजी सकल आदिवासी समाजाच्या वतीने हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात सहभागी होत या संपूर्ण मागण्यांना पाठिंबा दर्शविला व या मागण्यांचा आपल्या स्तरावर शासनाकडे पाठपुरावा करणार व त्या तात्काळ मार्गी लावणार असल्याचा शब्द उपस्थित समाज बांधवांना दिला. हा मोर्चा माजी आमदार संतोष टारफे व आदिवासी युवक कल्याण संघाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष डॉक्टर सतीश पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव मोघे, काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन नाईक, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या महिला प्रदेशाध्यक्ष नंदिनीताई टारफे, हिंगोली विधानसभेचे नेते प्रकाश थोरात, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गोपू पाटील सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले, बबन डुकरे, सेनगाव तालुकाध्यक्ष संजय काळे, बालाजी कर्डिले, संदीप टारफे, संदीप घोटे यांच्यासह आदिवासी युवक कल्याण संघ हिंगोली व जिल्ह्यातील हजारो महिला व समाज बांधव उपस्थित होते.
आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर Ulgulan मोर्चाचं आयोजन केलं होतं. हा उलगुलान म्हणजे या सरकारच्या विरुद्ध जे आदिवासी समाजामध्ये असंतोष आहे, अन्याय आदिवासीवर होत आहे तरी स- सरकार हे उघड डोळ्याने पाहत आहे. हे त्याचं ताजं उदाहरण म्हणजे त्या लाडल्या बहिणीसाठी त्या सरकारनं सात हजार कोटी रुपये हे वर्ग केले आणि ज्या आदिवासी समाजाच्या ज्या योजना होत्या त्या योजना कुठेतरी बंद केल्या. म्हणजे एकीकडे आदिवासी समाजावर अन्याय करायचा आणि तुम्ही निवडणुकीसाठी पैसे वाटवायचे, हे खरं म्हणलं तर या सरकारचं दुर्दैव आहे आणि लोकांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून हे सरकार गेलं पाहिजे ही सर्वांची भावना आहे. आज आदिवासी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं एकटे एक एकत्रितपणे आला याचं कारण की त्यांच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या अद्यापर्यंत सरकारनं भरल्या नाहीत. त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार आजपर्यंत होत होते, आपण पाहिलं असेल मणिपूर असेल, बाहेर काही ठिकाणी असेल की आदिवासी समाजावर नेहमी अत्याचार होत आले, परंतु कुठेही याची दक्षता घेतली नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज आदिवासी समाज इथं त्या उलगुलान मोर्चात सामील झालेला आहे.
हो, बोगस आदिवासींचा मुद्दा पुढे आलेला.
खरं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये एस आय टी स्थापन केली आणि या एस आय टीच्या माध्यमातून इथला बोगसचा मुद्दा हा तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न होता, परंतु या बी जे पी सरकार असताना या एस आय टी अमान्य केली आणि म्हणून आज आज खरं म्हणलं तर हे बोगस लोक जे नामसदृश्यचा फायदा घेतात त्यांनी आमच्या नोकऱ्या लाटल्या आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे लोक खरंच बोगस आहेत, यांना हटवा आणि यांच्या जागी ओरिजिनल लोकांना नोकऱ्या द्या. परंतु तरीसुद्धा हे सरकार ओरिजिनल लोकांना नोकऱ्या देत नाही आणि म्हणून आज एवढ्या हजारच्या संख्येनं हे लोक इथं उपस्थित झाले.
आज मोर्चा काढला.
म्हणलं तर संघर्ष हा आमच्या पाचवी पाचवीलाच पुजलेला आहे. नेहमी बिरसा मुंडाच्या काळापासून आम्ही संघर्षच करत आलो, तेव्हा इंग्रजासोबत करत होतो, आता या सरकारसोबत आम्हाला संघर्ष करावा लागते आणि म्हणून आज आज एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आदिवासी समाज उपस्थित झाला. या आमच्या मागण्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही सरकारला देणारच आहे, पण या मागण्यावर जर त्यांनी विचार नाही केला तर निश्चित आम्ही हिंगोलीची पूर्ण हद्द आम्ही बंद करू.
Thank you sir.
आज सबंध महाराष्ट्रभर आदिवासी आक्रोश मोर्चाचं आयोजन ठिकठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे. या या मोर्चाच्या मागण्या अशा आहेत की ज्या महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्हे आहेत आणि त्या तेरा जिल्ह्यामध्ये जे पेसा अंतर्गत तेरा जिल्हे येतात त्या तेरा जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा संवर्गातील पदभरती करण्यात यावी. त्याचबरोबर जे बोगस घुसखोरीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे ते कमी करण्यात यावे. जे भरुड साहेबांवर गुन्हे दाखल केले बोगसांनी ते तात्काळ मागे घेण्यात यावे. आणि या भाजपा सरकारच्या राजवटीमध्ये आदिवासी महिलां आदिवासीच म्हणता येणार नाही की महिलांवर वाढतं अत्याचाराचं प्रमाण आणि वाढतं बोगस घुसखोरीचं प्रमाण ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, त्या उद्देशाने आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर औरंगाबादला जी जात पडताळणी ऑफिस कार्यालय आहे ते तिथून हलवून कळमनुरी किंवा किनवट येथे करण्यात यावी, जेणेकरून बोगस घुसखोरीचं प्रमाण, बोगस सर्टिफिकेट जे देण्याचं प्रमाण वाढलं ते या ठिकाणी कमी होईल. या अनेक मागण्या घेऊन आम्ही आजच्या या मोर्चाचं संतोषजी टारफे साहेबांच्या नेतृत्वामध्ये हिंगोलीमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्यात आणि हेच या मोर्चाचं यश म्हणण्याला हरकत नाही.
या मै.
म्हणजे बिरसा मुंडा हे आदिवासींचे क्रांती नेते होते. त्या काळामध्ये ब्रिटिशांना ब्रिटिशांना पळवून लावण्यासाठी बिरसा मुंडांनी उलगुलान हे संघटन, उलगुलान म्हणजे चोहीकडून जो आदिवासींवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो त्याला उलगुलान म्हणतात. आणि बिरसा मुंडांनी त्या काळामध्ये उलगुलानच्या नाऱ्याखाली आदिवासीवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला होता आणि तेव्हापासून उलगुलानच्या नाऱ्याखाली सर्व आदिवासी समाज जागा झाला, एकत्र झाला आणि तेव्हापासून उलगुलानच्या नाऱ्याखाली आदिवासी समाज मोर्चे काढला. पुढचं नियोजन जर आमच्या ह्या मागण्या मान्य होत नसेल तर आता जे फक्त हिंगोलीमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला आहे, परंतु जर आमच्या मागण्या मान्य होत नसेल तर याहीपेक्षा व्यापक स्वरूपाचं आंदोलन आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामधून काढू. फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये आम्ही हे आंदोलन उभं करणार आहे.